महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जतच्या धडाकेबाज नगरसेवक sanket bhashe यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा. विकासाच्या प्रवासात घेतली झेप. karjat नगर परिषदेतील अग्रेसर आणि तरुण नगरसेवक ॲडव्होकेट संकेत जनार्दन भासे यांचा 30वा वाढदिवस आज प्रचंड उत्साहात साजरा झाला आहे आणि लाखरण येथील त्यांच्या निवासस्थानी झालेल्या या सोहळ्यात मान्यवर, कार्यकर्ते, नागरिकांची तोबा गर्दी दिसली. सगळ्यांच्या शुभेच्छांचा वर्षाव आणि फुलांचा हार यांच्यामध्ये sanket bhashe यांचे घर सुशोभित झाले. हा कार्यक्रम केवळ वाढदिवसाचा नव्हता, तर कर्जतच्या विकास कार्यातील योगदानासाठी त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव देखील झाला. कोट्यावधींचा विकास निधी आणून कर्जतचा कायापलट. karjat नगर परिषदेच्या विकासाच्या गाड्याला भासे यांनी नवी गती दिली आहे. त्यांच्या या धडाडीमुळे कोट्यावधींचा निधी कर्जतच्या विविध विकास योजनांसाठी आणला गेला आहे आणि ज्यामध्ये karjat शहराचा चेहरा मोहरा बदलला आहे आणि परिषदेच्या कामगिरीत त्यांनी आघाडी घेतली असून अनेक लोक त्यांना कर्जतचा यशस्वी खेळाडू म्हणून ओळखू लागले आहेत. गोरगरिबांचा तारणहार. ॲडव्होकेट sanket bhashe हे गोरगरिबांसाठी नेहमी तारणहार म्हणून पुढे आलेले आहेत. कोणतंही संकट असो, ते स्वतःहून मदतीसाठी धावून जातात. त्यांच्या निस्वार्थी सेवेमुळे त्यांच्यावर जनतेचा विश्वास अधिकच वाढला आहे. राजकारणात फॅमिली कनेक्शन सिग्नल देणारे आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांचे sanket bhashe हे भाचे आहेत. karjat खालापूर विधानसभेच्या विकासाच्या कामात ते दोघे खांद्याला खांदा लावून काम करत आहेत. राजकारणात त्यांनी अगदी कमी वयातच आपले स्थान निर्माण केले आणि त्यांच्या कार्यकुशलतेमुळे karjat खालापूरचे भवितव्य आणखीन उज्ज्वल होणार यात शंकाच नाही. विकास कामांची उत्तुंग भरारी. अवघ्या 30व्या वर्षी sanket bhashe यांनी विकासाच्या कामातली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे आणि त्यांच्या तरुण वयातील कामगिरीने त्यांना शहरातील लोकांचा हिरो बनवला आहे. karjat नगर परिषदेचा हा तरुण नेता भविष्यात कोणकोणते विक्रम करणार याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
नमस्कार, मी हर्षल नंदकुमार मोरे, karjat युवा सेना उपशहर प्रमुख. प्रथमतः संकेतदादा भासे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज हा माहोल बघता मला आज कळतंय की त्यांनी karjat नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून कारकिर्दी त्यांची चालू असताना त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात karjat नगर परिषदेमध्ये कामं केली. त्यांनी दहिवलीचं तर नंदनवन केलेच, पण त्यासोबत त्यांनी कर्जतचे सुद्धा नंदनवन केले. आणि याचं उत्तर प्रामुख्याने तुम्हाला सगळ्यांना ह्या विधानसभेच्या लढाईमध्ये आमदारांना 2100चा लीड देऊन आपल्याला तो बघायला भेटला. आणि प्रामुख्याने त्यांनी जे काम केलंय आज हे त्याचं उत्तर आहे. आज एवढा मोठा बलाढ्य मित्र परिवार, त्यांना सगळे बंधू भगिनी भेटायला आलेत, हेच त्यांच्या कारकिर्दीचे उत्तर आहे. आणि त्यांना वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. त्यांनी त्यांच्या आयुष्यात अशीच उंच भरारी घ्यावं ही माझी त्यांना छोटा भाऊ म्हणून एक माझी त्यांच्यासाठी इच्छा आहे. आणि मला त्यांना म्हणजे प्रामुख्याने ह्याच्या राजकारणाचा रिझल्ट काही पण असू दे, पण प्रामुख्याने माझ्या मनात ही माझी इच्छा आहे की नगरसेवक संकेत भासे मला नगराध्यक्ष म्हणून त्यांना मला karjat नगर परिषदेमध्ये पाहायचं आहे. आणि त्यासाठी जसं आमदार साहेबांसाठी आम्ही 8 तास केला तसाच हा 8 तास त्यांना नगराध्यक्ष बनवण्यासाठी सुद्धा चालू राहणार, हा माझा जाहीरपणे शब्द आहे.
आज कर्जतचे नगरसेवक संकेतजी भासे यांचा वाढदिवस आहे. आपण जर या ठिकाणी बघत असाल ना, तर खऱ्या अर्थाने युवकांची ताकद काय असते ही संकेतजींनी आपल्या वाढदिवसाच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या निमित्ताने अख्ख्या कर्जतला दाखवून दिलेलं आहे. आपण जर बघत असाल तर मागे बड्डे सुरू आहे. प्रचंड युवकांची गर्दी गर्दी खेचणारा हा युवकांचा नेता आहे. उद्याचा karjat शहराचा नवा चेहरा, नवा व्हिजन घेऊन आजच्या एआयच्या जगात जगणारा युवकांचा नवीन आशावाद हा संकेतकडून आपण बघून घेतोय. आमदारांचा जरी भाचा असेल तरी तो हाडाचा शिवसैनिक आहे आणि खऱ्या अर्थाने युवकांचा उद्याचा चेहरा म्हणून कर्जतमध्ये हा चेहरा, हा तरुण एक वेगळ्या उमदेने तरुणांच्या साथीने काम करताना बघतोय. मी त्यांना इतक्या शुभेच्छा देतो की उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. नवा उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीत आम्हाला कर्जतकरांच्या कडून आणि sanket bhashe यांच्याकडून वेगळ्या अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा त्यांनी पूर्तता करावी एवढीच इच्छा.
आज आम्ही लाखरणला आलेलो आहोत आणि लाखरणला आज संकेतजी भासे, माजी नगरसेवक karjat नगरपालिकेचे, यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज या सोहळ्याला आलेलो आहोत आणि या सोहळ्यामध्ये आज तरुणाई जी दिसते तुम्हाला, तरुण वर्ग जो दिसतोय तो तरुण वर्ग हा पुढच्या येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किंवा या karjat खालापूरच्या राजकारणामध्ये एक नवं समीकरण किंवा नवीन चेहरा निर्माण करण्यासाठी कसा पुढे येईल आणि कसा या मतदारसंघातून नवीन नेतृत्व पुढे आणेल, ही खरी या गोष्टीच्या ह्याच्यातनं निर्माण होणारी एक म्हणा एक वेगळी नांदी आहे म्हणा, एक वेगळा विश्वास आहे म्हणा. हे सगळे तरुण कार्यकर्ते जे इथे दिसत आहेत यांचा एक ठाम गाढा विश्वास आपले नगरसेवक संकेतजी भासे यांच्यावर आहे आणि त्यांच्या या वाढदिवसानिमित्त हे सगळे तरुणाई या इथे जमा झालेली आपण बघतो आहोत. या निमित्ताने आम्ही संकेतजी भासे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना भविष्य काळामध्ये येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भावी नगराध्यक्ष म्हणून आज आम्ही बोलतोय, ते स्वतः नगराध्यक्ष व्हावेत आणि कर्जतच्या या विजयाचा जो मानाचा तुरा आहे तो त्यांच्या शिरपेचात या कर्जतकरांनी लावावा अशी एक सदिच्छा या निमित्ताने मी त्यांना देतो. धन्यवाद.
sanket bhashe म्हणजे नाद न करावा असा चेहरा, एक युवा नेतृत्व. संकेत भाषेंचा करिश्मा karjat, खालापूर, खोपोली, नेरळ सगळीकडेच पाहायला मिळाला. पण खऱ्या अर्थाने संकेत भाषेंचं काम karjat नगर परिषदेमध्ये. आज या निवडणुकीमध्ये, झालेल्या निवडणुकीमध्ये आमदारांसाठी सगळ्यात महत्वाचं योगदान जो ठरलेला चेहरा असेल तो sanket bhashe. आणि आता याच्या पुढचे आम्हाला वेध लागलेत karjat नगर परिषदेत. आता karjat नगर परिषदेसाठी पुन्हा एकदा sanket bhashe निव्वळ नगरसेवक नव्हे, निव्वळ नगरसेवक नव्हे तर एक नगराध्यक्ष म्हणून तरी पुढे यावे या आमच्या सदिच्छा आहेत. म्हणून आजच्या वाढदिवशी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आजचा संकेतजी भासे यांचा जो वाढदिवस आहे तो हा निश्चितपणे आगला वेगळा वाढदिवस असा म्हणायला हरकत नाही की नाविन्यपूर्ण असं संकेत भाषेने जे अहोरात्र मेहनत घेतली आणि त्या मेहनतीचं चीज आपले आमदार साहेब चांगल्या मताने निवडून आले, त्याचं सगळं श्रेय माझ्या मते संकेत भाषेंचं आहे असा मी आवर्जून उल्लेख करेल. आणि हीच खरी संकेत भाषांना वाढदिवस शुभेच्छा असतील. पुन्हा पुन्हा मी संकेत भाषांना वाढदिवस शुभेच्छा देतोय आणि भावी नगराध्यक्ष व्हावा अशी मी सुद्धा परमेश्वराकडे प्रार्थना करतोय.
प्रथमतः सर्वांना जय शिवराय. आज या ठिकाणी समर्पण बंगला या ठिकाणी आमचे भाचे, आमच्या थोरे कुटुंबियांचे लाडके भाचे म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो, या karjat नगर परिषदेच्या भावी नगराध्यक्ष म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं, पाठीमागच्या त्यांच्या नगरसेवक पदाच्या कार्यकालामध्ये त्यांनी या नगर परिषदेमध्ये त्यांच्या वार्डामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करून एक विजन काय असतं या कर्जतकरांना त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. खर तर आमचे चुलते, आमचे बाबा सदाशिव बाबांनी अतिशय चांगल्या प्रकारे संस्कार जे आमच्या बहिणीवरती केले, आमच्या ताईंनी आताच त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
मामा भाचे जर एकत्र जर आले तर काय विकास करू शकतात हे महाराष्ट्रात जर एक आदर्श उदाहरण असेल तर हे karjat तालुक्यामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतंय. मामांच्या यशामध्ये आमच्या भाच्यांनी संकेत भाऊंनी अतिशय चांगल्या प्रकारे काम करून त्यांना या ठिकाणी यश मिळवून दिलेलं आहे. भावी काळामध्ये मामांचा आशीर्वाद नक्कीच ह्या आमच्या संकेत भावांवरती असणार आहे आणि आम्ही त्यांना या नगरपालिकेचे भावी नगराध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी पाहतोय. आमच्या सर्व थोरवे कुटुंबाच्या वतीने आमचे बंधू आमदार महेंद्र शेठ थोरवे हे या ठिकाणी दुसऱ्यांदा अतिशय चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. आमचे दुसरे बंधू मनोहरदादा थोरवे असतील, उद्योजक आमचे पप्पू शेठ उर्फ विश्वनाथजी थोरवे असतील, आमच्या सर्व थोरवे कुटुंबियांच्या वतीनं मी आमच्या भाच्यांना संकेत भाऊंना भावी वाटचालीस आमच्या जुन्नर तालुक्यातील कष्टकरी आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं मी त्यांना लाख लाख अशा मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नमस्कार, मी मनीषा जनार्दन भासे, संकेतची मम्मी. आणि मम्मी म्हणून म्हणजे आज मुलगा म्हणून एक अभिमान वाटतो की एवढ्या लहान वयामध्ये त्यांनी बरंच काहीतरी म्हणजे असं जनतेचं प्रेम हे त्यांनी त्याला भरभरून मिळतंय. आणि असंच तो मामांचाही म्हणजे त्याच्या डोक्यावर चांगला हात आहे, आशीर्वाद आहे. आणि ह्या पुढेही असंच प्रेम सगळ्या जनतेने द्यावे आणि आज जनतेच्या आशीर्वादाने त्याला नगराध्यक्षाचं पद मिळावं ही आई म्हणून मी जास्त करून सगळ्यांना म्हणजे विनंती करते की बाबा तुमचं प्रेम असंच आपल्या माझा मुलगा नव्हे तर तू सगळ्यांचाच म्हणजे एक लाडका नेतृत्व आहे त्याचं. आणि मामांच्या हिशोबाने बोलाल तर तो खूपच लाडका आहे आणि त्याच्यामुळे आमच्या भासे कुटुंबियांना म्हणजे खूप अभिमान आहे त्या याचं. म्हणजे आज आमचं म्हणजे भासे कुटुंबियांचं आज आम्ही तर म्हणजे बोलायला म्हणजे शब्द नाहीये की एवढं सगळ्या म्हणजे गोष्टी लहान ह्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी त्यांनी स्वीकारल्या आणि त्या गोष्टी त्यांनी आज तो चांगला वारसा चालवतोय. एवढं बोलून मी दोन शब्द.
नमस्कार, माझे नाव जनार्दन पुंडलिक भासे. माझा मुलगा संकेत जनार्दन भासे हो नगरसेवक आहे. हो चांगल्या रीतीने काम नगरपालिकेमध्ये करत आहे आणि त्याला सगळ्या लोकांचा सपोर्ट आहे. आणि पुढच्या वर्षी नगराध्यक्ष हो ना, त्याच्या पुढच्या वर्षी बर्थडेला सगळे सहकार्य करो हीच नम्र विनंती माझी.
आज या ठिकाणी karjat नगर परिषदचे नगरसेवक सन्माननीय संकेतदादा भासे यांचा आज वाढदिवस आहे. हा वाढदिवस साजरा होत असताना या ठिकाणी जमलेले सर्व आदरणीय आणि सर्व त्यांचे हितचिंतक सर्व मंडळी, हा आज वाढदिवस असा एक दैदिप्यमान स्वरूपामध्ये साजरा होत आहे. तर त्याचं कारण आहे की या विधानसभा निवडणुकीमध्ये संकेतदादांचं जे काही योगदान राहिलं ते अतिशय महत्त्वाचं होतं, कारण या विजयामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. म्हणून आपला सर्वांना जे आज दिवस पाहायला मिळतात त्यांचं अथक मेहनत, परिश्रम आणि त्यांचं चातुर्य या निवडणुकीमध्ये दिसून आलं आणि ते आपल्याला विजयापर्यंत घेऊन गेलं. म्हणून आजचा हा वाढदिवस अतिशय आपला सर्वांसाठीच आनंदमय आणि उत्साहाचा आहे. मी आज या प्रसंगी संकेत दादाला त्यांच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील राजकीय वाटचालीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य आणि भरपूर असं ऐश्वर लाभो हीच परमेश्वरी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. थांबतो.
धन्यवाद. मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेल की कालपासून अनेक माझा मित्रपरिवार, सर्व आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने कालपासून मला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. मी सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करेल आणि सर्व समस्त या मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी सुद्धा आभार व्यक्त करेल का ज्यांनी आमदार साहेबांना पुन्हा एकदा आमदार करण्यामध्ये सिंहाचा वाटा ज्यांनी उचलला आणि तळागाळातील प्रत्येक कार्यकर्त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं काम करून आमदार साहेबांना पुन्हा एकदा आमदार करण्यामध्ये सगळ्यांचा हातभार आज लागला. म्हणून आजचा वाढदिवस आणि आमदार साहेबांचं पुन्हा एकदा झालेलं आमदारकीचं स्वप्न हे सगळं शिवसैनिकांचं स्वप्न या ठिकाणी साकार झालेलं आहे. म्हणून आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्व आमची सर्व कार्यकर्ते, युवा वर्ग मोठ्या संख्येने आज मला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी सर्वांचे, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, शिवसेना असेल, सर्व ज्येष्ठ पदाधिकारी असतील, सर्व आजी माजी पदाधिकारी असतील आणि सर्व महायुतीचे पदाधिकारी असतील, मी यांचे सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आजच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही मला सर्वांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. असंच भविष्यामध्ये प्रेम आमच्यावरती सर्वांवरती राहू द्या. आमचं हे राजकारण भविष्यामध्ये विकासाचं राजकारण असेल. karjat खालापूरचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय असेल आणि karjat खालापूरचं आम्ही नंदनवन केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, हेच आमचं ध्येय असेल. धन्यवाद.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.